जय भीम मित्रांनो, मी धीरज घोडेस्वार राजगृह चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे आंबेडकरी तरुणांचा आदर्श धनपाल इंगोले. तरुणांसाठी आदर्श ठरला धनपाल इंगोले. अमरावती जिल्ह्यातील पिंपळगाव निपाणी येथील तरुण धनपाल इंगोले यांनी आपल्या जिद्द आणि चिकाटीने यश मिळवले आहे. त्याची नुकतीच वैद्यकीय समाजसेवा अधीक्षक पदी नियुक्ती करण्यात आली आहे. अतिशय गरीब परिस्थितीतून त्याने हे यश मिळवले आहे. त्यामुळे पिंपळगाव निपाणी येथील ग्रामस्थ अतिशय आनंदित आणि सर्वत्र जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पार्ट टाइम जॉब करून आणि रात्रीला अथक श्रमिक अभ्यास करून त्याने हे यश मिळवले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्वच महापुरुष आणि आईवडिलांमुळे यश मिळालं असं धनपाल इंगोलेंनी सत्कार समारंभामध्ये बोलत असताना म्हटले आहे. आज जे काही आहो ते फक्त बाबासाहेबांच्या देणगीमुळे आहो. बाबासाहेब आंबेडकरांमुळे शिक्षणाची, नोकरीची संधी मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण आंबेडकरी समाजाला मौलिक मंत्र दिला आहे. आज त्यांच्याच विचारावर चालून मी हे यश गाठू शकलो आहे. त्याचप्रमाणे घरची परिस्थिती हालाकीची होती. वडिलांची सावली डोक्यावर नव्हती, तरी माझ्या आईने मला कशाचीही कमी पडू दिली नाही. माझी आई मोलमजुरी करून घरचा उदरनिर्वाह करून वाचेल ते मदत करायची. शिक्षण घेताना पैशामुळे अडचण येणार नाही आणि म्हणून मी पार्ट टाइम जॉब करून शिक्षण घेतले आणि त्याच कष्टाची किंमत करून मी जिद्दीने अभ्यास केला. समाजाचं आणि घरच्यांचं स्वप्न पूर्ण केले. गावातील तरुणांना संबोधित करताना शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षण घेऊन तुम्ही सुद्धा चांगल्या नोकरीवर लागू शकता आणि आपल्या आई वडिलांची स्वप्न पूर्ण करू शकता, असं धनपाल इंगोलेंनी सत्कार समारंभामध्ये तरुणांना संबोधित करताना म्हटले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घरची परिस्थिती सांगितल्यावर हे लक्षात येते की शिक्षणाप्रती जिद्द चिकाटी असली तर यशाची पायरी ही एक दिवस आपण नक्कीच गाठू शकतो. हे आज धनपाल इंगोले यांनी सिद्ध करून दाखवली.
यावेळी सत्कार समारंभामध्ये सरपंच सिंधुताई गजबे, माजी सरपंच सुभाष मिशाळ, ग्रामपंचायत सदस्य विनोद वरगट, विशाल गजबे, नागोरावजी गवई आदी गावकरी उपस्थित होते. धनपाल इंगोले दादा, तुझ्या जिद्द चिकाटीला मानाचा जय भीम. मी व माझ्या परिवाराकडून तसेच राजगृह चॅनलतर्फे तुझं खूप खूप अभिनंदन करतो. नियुक्ती झाल्याबद्दल तुला खूप खूप शुभेच्छा. जय भीम.